पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे आपल्याबरोबर आहेत. पुणे मतदारसंघ असेल, शिरूर मतदारसंघ असेल, मावळ मतदारसंघ असेल, हे सगळे मोठे मतदारसंघ आहेत. या मोठ्या मतदारसंघांची जबाबदारी सुहास दिवसेंवर आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांचं मॉनिटरिंग नेमकं या तिन्ही मतदारसंघावर कसं काय चाललेलं आहे.
सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे आणि आम्हाला आनंद आहे की खूप चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स आहे. मत प्रत्येक मतदारसंघामध्ये मतदान केंद्रावर आम्ही खूप चांगल्या सुविधा दिल्या होत्या नागरिकांना आणि त्याच्यात चांगला खूप चांगला रिस्पॉन्स आणण्यापेक्षा प्रतिक्रिया पण खूप चांगल्या आहेत.
बरं
काही ठिकाणी थोड्याशा म्हणजे आता आम्ही दिव्यांग लोकांसाठी व्हीलचेअर ठेवल्या होत्या, वृद्धांसाठी व्हीलचेअर ठेवल्या होत्या. ज्या वृद्ध किंवा दिव्यांग मतदारांनी आम्हाला विनंती केली होती त्यांना घरी जाऊन आम्ही आणलं, वाहनाची व्यवस्था केली होती आणि त्यामुळे खूप चांगल्या वातावरणामध्ये आणि खूप कमी तक्रारी वगळता ओव्हरऑल आमचं मतदान चांगलं चाललं आहे. प्रक्रिया सुरळीतपणे चालू आहे, कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडलेला नाही. आणि त्याचं मॉनिटरिंग करण्यासाठी प्रत्येक जवळजवळ पन्नास टक्के जी मतदान केंद्र आहेत त्याच्यामध्ये आम्ही वेब कॅमेरे बसवलेले आहेत आणि वेबकास्टिंग होतं याचं लाईव्ह आणि त्याची कंट्रोल रूम्स प्रत्येक ए आर ओच्या ठिकाणी पण आणि डिस्ट्रिक्टला म्हणजे माझ्या पण कार्यालयामध्ये आहे आणि त्यामुळे प्रत्येक मतदान केंद्रामध्ये काय चाललं आहे याच्यावर आमची नजर आहे इथूनच.
बरं ओके बरं बरं सर, सेन्सिटिव्हनेस म्हणजे मावळ असेल, शिरूर असेल, इथं जर थोडंसं काही सेन्सिटिव्हनेस आणि कालही पुण्यामध्ये काही प्रकार घडले पैसे वाटपाचे वगैरे, तर ह्या सगळ्या गोष्टीला आपण कसं हँडल केलं आणि काय त्या बाबतीत काय सांगाल?
नाही, तक्रार लेखी स्वरूपात काय प्राप्त झाली नव्हती.
बरं.
पुण्यामध्ये तो प्रकार घडला आणि पोलिसांनी तो अत्यंत चांगल्या रीतीने हँडल केला. कुठलीही तक्रार आली कुठल्याही नागरिकाकडनं किंवा कुठल्याही प पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून तर आमच्या एकतर ती तक्रार लेखी यावी लागते किंवा सी व्हिजिल नावाचा आमचा ॲप आहे त्याच्यामधनं ती तक्रार येते. आणि अशा प्रकारे पैसे वाटपाचे किंवा अशा प्रकारची जर घटना जर आली आणि सी व्हिजिलला तक्रार प्राप्त झाली, आम्ही तात्काळ आमचे फ्लाईंग स्क्वॉड्स तिथे पाठवतो.
अच्छा सर, आत्ता नेमकी परिस्थिती म्हणजे या तिन्ही मतदारसंघामध्ये कुठं काही सेन्सिटिव्हनेस किंवा काय अनुचित प्रकार घडला असं काही कानावर आहे आपल्या?
असे कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात जेव्हा मतदान होतं त्यावेळेला मतदारांची नावं न सापडणं किंवा मिसप्लेस होणं किंवा प्रत्यक्ष मतदान केंद्रामध्ये ओळखपत्र कुठलं असावं या बाबतीत नागरिकांमध्ये संभ्रम असणं, सा वारंवार सूचना देऊन देखील, पण या एकूण घटना वगळता फार काही म्हणजे कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडलेला नाही.
बरं बरोबर बरं
आणि आम्ही त्या ठिकाणीवरून आमच्या हेल्पलाईन्स चालू आहेत, आम्हाला नागरिक फोन करतात, मतदार फोन करतात आणि बहुतांश वेळेला त्यांच्या तक्रारीचं निराकरण आम्ही करतो.
पुणे जिल्हा अतिशय महत्त्वाचा जिल्हा मानला जातो. फार मोठी मोठी लोकं या पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. तर पुणे जिल्ह्याची टक्केवारी ही चांगली व्हावी अशी तुमची इच्छा आहे, सर्वांची इच्छा आहे, ती अजून वाढायला पाहिजे. आता जी टक्केवारी काय फार काय आश्वासित दिसत नाहीये सरकार, त्याच्याबद्दल थोडंसं.
आम्ही यासाठी खूप मेहनत घेतली आहे. जवळजवळ गेले सहा महिने यावर आम्ही काम केलं आहे. मी पहिल्यांदाच सांगू इच्छितो की पुण्याच्या म्हणजे इतिहासामध्ये पहिल्यांदाच दहा दिवस अगोदर वोटर इन्फॉर्मेशन स्लिप वाटल्या गेल्या आणि त्यामुळं जो सकाळच्या काळाम वेळेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ज्या तक्रारी असतात, नाव सापडत नाहीत किंवा इकडचं तिकडं गेलं किंवा वगळलं, सुदैवानं यावेळेला तशा तक्रारी आलेल्या नाहीत, फार कमी, किरकोळ.
ओके.
आणि जवळजवळ आम्ही त्र्याण्णव टक्के वोटर इन्फॉर्मेशन स्लिप वाटलेल्या आहेत आणि त्याचा परिणाम दिसतोय.
बरं
सोसायटी सोसायटीमध्ये आम्ही कॅम्पेन घेतलं, तिथल्या सेक्रेटरीज आणि चेअरमननी, सहकार खात्यातनी आणि महानगरपालिकांनी खूप सहकार्य केलं आणि त्या पद्धतीनं सुद्धा आम्ही प्रत्येक सोसायटीमधनं मतदारांना आवाहन केलं होतं की तुम्ही मतदानाला या. मग महिला असतील, तरुण असतील, ट्रान्सजेंडर असतील, वृद्ध आजी आजोबा मतदानाला चला कॅम्पेन होतं आमचं.
बरोबर.
ताई, काकू, वहिनी, मावशी मतदानाला चला आमचं दुसरं कॅम्पेन होतं. पुणेकर वोटकर तिसरं कॅम्पेन होतं.
वोट कर. अच्छा.
अशा अनेक कॅम्पेनमधनं मला निश्चितपणे खात्री आहे की यावर्षी मागच्या वेळेपेक्षा तुलनेमध्ये आमचं मतदान वाढलेलं असेल.
से शेवटचा प्रश्न, काही चार पाच तास उरलेले आहेत. पुणेकरांना सर, पुणे जिल्ह्यातल्या लोकांना काय आवाहन कराल आपण?
पुणेकर वोट करा, जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं या मतदान केंद्रामध्ये तो एक आनंद घ्या.
अच्छा,
आपलं जे काही राष्ट्र कर्तव्य आहे ते एक राष्ट्रीय कर्तव्य बजावा आणि या उत्सवामध्ये सामील व्हा.
कर्तव्य.
धन्यवाद.
लोकशाहीच्या उत्सवामध्ये सामील व्हा असं आवाहन पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी केलेलं आहे. Sujit Ambekar, N D T V Marathi, Pune.